तर जय हिंद मित्रांनो, तुमच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. जे पण भाऊ 10वी असतील, ITI झालेले असतील, डिप्लोमा इंजिनिअरिंग केलेली असेल किंवा टायपिंग वगैरे केली असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. परमनंट जागांची भरती आलेली आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या या जागा असणार आहेत. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. कुठल्या जागा आहेत, किती जागा आहेत आणि कशा पद्धतीने ही भरती होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतोय Khandeshi A2Z Guide he YouTube channel. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील जेवढे पण भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतात, फॉर्म भरत असतात, त्यांच्यापर्यंत नवीन भरतींचा अपडेट देण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर आजचा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. जे पण भाऊ 10वी असतील, ITI झालेले असतील किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल, त्या भावा आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या एका शेअरमुळे कोणाच्या भाऊला किंवा बहिणीला नोकरी लागू शकतं हे लक्षात ठेवा. आणि आपण अभ्यास करत आहोत, तुम्ही व्हिडिओ बघत आहात, अर्ज करत आहात, पण कुठेतरी आपण कमी पडतोय, त्या आपल्यामध्ये जी कमी आहे किंवा चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करून, अभ्यास करून ते भरून काढून आपण चांगल्या मैदानात उतरून आपण सिलेक्शन करू शकता 2025-26मध्ये. येत्या काही दिवसामध्ये पोलीस भरती, वनरक्षक भरती, आरोग्य खात्यात मोठ्या जागा निघणार आहेत, मुंबई महानगरपालिकेत जागा निघणार आहेत. त्यामुळे जो अभ्यास चालू आहे तो रुटीन चालू ठेवा. जी पण तुमची प्रॅक्टिस चालू असेल ती चालू ठेवा. तर आज आपण बघणार आहेत इंडियन नेव्ही यामध्ये जे सिव्हिल पद आहेत, म्हणजे आपण त्याला साध्या भाषेत ट्रेडमनचे जे पद आहेत, त्या ट्रेडमन पदावर 1098 जागांची भरती निघलेली आहे. आणि ही जी भरती ही कुठली अग्निवीर स्कीमची भरती नाही आहे, डायरेक्ट परमनंट जागा आहे. ट्रेडमनमध्ये ही सिव्हिलियन भरती असणार आहे. तर ज्या पण भावाकडे हे शिक्षण असेल पुढील प्रमाणे व्हिडिओ पूर्ण बघा, त्याप्रमाणे तुमचं शिक्षण असेल, वय असेल तर यामध्ये नक्की अप्लाय करा. या जागा ज्या आहेत त्या परत परत येत नाही आणि हे क्वालिफिकेशन जे महाराष्ट्र शासनामध्ये ज्या भरत्या निघतात त्यांना जास्त असतं, ॲडव्हान्स असतं. त्यामुळे जे केंद्रातल्या जे ह्या जागा निघल्या आहेत सध्याच्या, याला शिक्षण फक्त काही पदांवर फक्त 10वी दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या स्किलनुसार, आपल्या अभ्यासानुसार किंवा आवडीनुसार तुम्ही त्या पदावर अप्लाय करू शकता. भरपूर भाऊ आणि बहिणी 10वी झाल्यावर हे घरीच असतात, पुढे शिक्षण होत नाही, वय वाढत जातं आणि आवड असते ही कुठल्या तरी भरतीमध्ये सिलेक्शन करण्याची. तर हा व्हिडिओ क्लिक न करता पूर्ण बघा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. ही जी माहिती आहे ही कोणी पण तुम्हाला सांगणार नाही. मी कायपात एकच असते, माझी एकच म्हणजे इच्छा असते की आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या जे पण भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षा करत असतात किंवा अभ्यास करत असतात, त्यांचं मेहनत वाया न जाता किंवा ते डिमोटिवेट न होता चांगल्या पद्धतीने अभ्यास करतील, मेहनत करतील आणि कुठेतरी आपल्या आईवडिलांचं आणि स्वतःचं स्वप्न साकार करतील, एवढंच माझी तळमळ असते. त्याच्यामुळे मी हात जोडून सांगत असतो प्रत्येक भाऊ आणि बहिणींना अर्ज करा.
100 दगड मारले ना आपण एका ठिकाणी, तेव्हा तो एक नेम आपला करेक्ट बसत असतो. त्यामुळे अर्ज भरत राहायचं आहे आपल्याला, डिमोटिवेट न होता किंवा खचून न जाता. रेग्युलर आपली जी रुटीन आहे, 4-5 तास अभ्यास रोज, सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस, पण अभ्यासवर तुम्ही जास्त फोकस द्या. आपल्या महाराष्ट्रातील भरपूर भाऊ चांगल्या पद्धतीने ग्राउंड मारत असतात. आता इंडियन आर्मीचं अग्निवीरचा पेपर झालेला आहे, ज्यांचा पेपर चांगला झाला आहे त्याबद्दल पण मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ किंवा माहिती हवी असेल तर त्याबद्दलही मी चांगल्या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. तर अभ्यास करत असतात, पण कुठेतरी आपला महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणी यांना योग्य मार्गदर्शन किंवा योग्य रीतीने जो अभ्यास असतो तो होत नाही, रेग्युलर जो अभ्यास असतो तो होत नाही. पुणे मुंबईला चांगल्या ठिकाणी क्लास लावलेले असतात, पण काही दिवसांनी तो क्लास अटेंड करून 6-7 महिने तिकडे घालून तुम्ही परत घरी येता, पण शेतीचे कामं आता लगभग चालू आहे, त्यामुळे अभ्यास होत नाही. तर आपल्याला जेवढा वेळ भेटेल तेवढा वेळ आपण कुठेतरी तो ॲडजस्ट करून आपण रोज अभ्यास केला पाहिजे, रुटीन ही चालू ठेवली पाहिजे. काही काही वेळेस कसं होतं माहिती आहे का, आपण क्लास लावलेला असता, सगळ्या डोक्यात असतं, अभ्यास केलेला असतो, पण कुठेतरी आपलं काहीतरी कारणामुळे आपण घरी आलेलो असतो किंवा घरी येऊन जातो, नंतर मग पेपर नापास होऊन जातो कुठला तरी, तर मग डिमोटिवेट होऊन आपण सगळं सोडून देतो. असं न करता आपल्याला जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत हिंमत हारायची नाही, तोपर्यंत आपल्याला लढा द्यायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपले जे पण भाऊ असतील, स्पर्धा परीक्षा करत असतील, 10वी पास असतील, ज्यांचं पुढील प्रमाणे वय बसल अशा सर्व भाऊंनी यामध्ये अर्ज करा. तर इंडियन नेव्ही यामध्ये सिव्हिलियन भरती निघलेली आहे, तर 1098 जागांची ही भरती असणार आहे. पुढील प्रमाणे मी सांगतोय तुम्हाला. तर भारतीय नौसेना म्हणजे आपली जी इंडियन नेव्ही यामध्ये ही सिव्हिलियन भरती आहे 2025ला निघलेली. तर टोटल 1098-97 पदांवर ही भरती होणार आहे. यामध्ये staff nurse, chargeman, assistant, pharmacist, cameraman, motor driver, worker, tradesman, Bhandari, multitasking staff, draughtsman, store superintendent, fire engine driver, fireman, store keeper अशा विविध पदांवर ही भरती होणार आहे. टोटल जागा असणार आहे मित्रांनो 1098. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ पुढीलप्रमाणे ज्या भावाचा आणि बहिणीचं शिक्षण असेल तर नक्की अर्ज करा. ह्या जागा ज्या आहेत या परत परत येत नाही. आपण फक्त फोकस कुठे ठेवतो, Indian Army, Indian Navy, Indian Air Force, Agniveer भरतीला. पण ह्या ज्या जागा आहेत या भरतीला तुम्ही अर्ज करत नाही, बाहेर राज्यातले मुलं अर्ज करता आणि परमनंट भरती होता. हां, तर तुम्हाला वाटत असेल तर इंडियन अग्निवीर जी आहे किंवा अग्निवीर जी स्कीम आहे ती 4च वर्षासाठी आहे सर, मग त्यामध्ये अप्लाय करू का नको? मग तुम्हाला परमनंट पाहिजे ना, मग अशा पदांवर भरती व्हा. भरती करण्यासाठी आपल्याला पहिले अभ्यास करावा लागेल, अर्ज करावा लागेल, तरच आपलं शिक्षण होईल. फक्त अर्ज करून चालणार नाही, तर अभ्यास आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. जोपर्यंत आपला पेपर येत नाही तोपर्यंत मेहनत 100% देऊन मन लावून आपल्याला अभ्यास करायचा आहे मित्रांनो, तरच आपण कुठेतरी भरती होऊ शकतो.
तर मागे स्टाफ सिलेक्शनच्या पण मी भरपूर व्हिडिओ टाकले आहेत. त्या ठिकाणी तुमचं क्वालिफिकेशन बसत असेल, वय बसत असेल तर त्यामध्ये पण तुम्ही अर्ज करा. तर चांगल्या जागा आहे. 1098 पदांची भरती असणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे 10वी, 12वी, ITI, heavy licence असेल तर, बेसिक अग्निशामक कोर्स असेल तर, BSc, diploma किंवा इंजिनिअरिंग असेल, यापैकी तुमच्याकडे कुठलंही एक शिक्षण असेल पुढीलप्रमाणे. बघा, परत सांगतो, 10वी, 12वी, ITI, heavy licence असेल, बेसिक अग्निशामकचा कोर्स असेल, कुठलाही असो तरी चालणार आहे, BSc झाले असेल किंवा डिप्लोमा इंजिनिअरिंग, या शिक्षणांपैकी तुमच्याकडे कुठलंही एक शिक्षण असेल, एक पदवी असेल तर तुम्ही यामध्ये नक्की अप्लाय करू शकता. फक्त तुमचं वय पाहिजे 18 ते 25 वर्ष. बाकी पोस्टसाठी वेगवेगळे वयोमर्यादा आहे, पण मी सरासरी वय सांगतोय तुम्हाला 18 ते 25, SC STला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर ज्या पण भावांचं यामध्ये शिक्षण असेल, वय बसत असेल, अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करा, ही नम्र विनंती. कारण की या ज्या जागा आहेत या परत परत येत नाही. असं वाटतंय माझं वय कमी राहिलं असतं, मी पण चांगले अभ्यास केला असता, चांगल्या प्रकारे यामध्ये सिलेक्शन केलं असतं. पगार चांगले असणार आहे, 50-55 हजाराच्या वर स्टार्टिंग पगार राहील या पदांवर, माहिती आहे का तुम्हाला? आणि जे पण भाऊ ड्रायव्हिंग लायसन असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जे हेवी ड्रायव्हिंग लायसन असेल, जे ट्रका वगैरे ट्रॅक्टर वगैरे चालवत असतील आणि त्यांनी सध्या हेवी लायसन काढून ठेवलं असेल, कुठेतरी कामाला असतील किंवा घरी असतील, पण ड्रायव्हिंग जमत असेल तर यामध्ये ड्रायव्हिंग फायर इंजिन ड्रायव्हर यामध्ये पण अप्लाय करू शकता. किंवा स्टोअर किपरच्या मोठ्या जागा आहेत, 250 का 180 जागा आहेत, तर त्यामध्ये फक्त क्वालिफिकेशन 10वी दिले, त्यामध्ये पण भरू शकता तुम्ही. तर चांगल्या जागा आहेत मित्रांनो. वय लागणार आहे 18 ते 25, SC STला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष अशी वयामध्ये सवलत राहणार आहे. फी असणार आहे जनरल OBCला 295 रुपये, इतर कास्ट महिला यांना कुठल्याही प्रकारचे अर्ज करताना फी लागणार नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 18 जुलै 2025. मुदत बघून घ्या, अर्ज करताना 18 जुलै 2025 ही लास्ट तारीख आहे. वाढू पण शकते, पण आपल्याला 18 तारखेच्या आत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करायचा आहे. परीक्षा ही नंतर सांगण्यात येणार आहे. तर ज्या पण भावांचं आणि बहिणींचं सांगितल्याप्रमाणे तुमचं शिक्षण असेल, वय बसत असेल तर यामध्ये अप्लाय करा. चांगलं पुस्तक मी गाईड खाली वाटल्या मेन्शन करून देईन, ते पुस्तक घरपोच आणा किंवा तुमच्याकडे असतील ऑलरेडी तर मागवण्याची गरज नाही. आणि अभ्यास कमीत कमी 4-5 तास रोज ठेवा, रुटीन बनवा, चांगलं मन लावून अभ्यास करा अर्ज करून, आणि परीक्षा आल्यावर चांगल्या पद्धतीने पेपर दिल्यावर यामध्ये सिलेक्शन तुमचं नक्की होईल. तर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल मित्रांनो तर एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा नवीन नवीन जे आपल्या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जे आपण नवीन भरत्या निघत असतात ते लगेच मी तुमच्यापर्यंत आणून व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातले जे स्पर्धा परीक्षा करतात ते भाऊ आणि बहिणी जास्तीत जास्त अप्लाय करतील आणि आपल्या महाराष्ट्राचं कुठेतरी चांगल्या पद्धतीने जॉब लागेल, मुलांना जास्त भरती होतील, यासाठी मी कायपत करत असतो. माझं तळमळ असते, जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणी कुठेतरी लागतील आणि परिस्थिती सुधरल स्वतःची, आपल्या गावाची आणि कुठेतरी तुमचं बघून जे आपले लहान भाऊ आहेत, बहिणी आहेत, ते कुठेतरी मोटिवेट होऊन ते पण कुठेतरी लागतील, असा यामागे हेतू आहे. पण असो, तर व्हिडिओ आवडला असेल, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला कुठल्या भरतीबद्दल काही माहिती हवी असेल तर खाली कमेंट करायला विसरू नका. नक्की त्यावर मी व्हिडिओ बनवेल. स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. भेटू नवीन काहीतरी भरतीविषयी माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.